शंभर टक्के स्टेजवरती बोलणार. हो, तुम्हालाच म्हणतोय. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही शंभर टक्के स्टेजवरती बोलायला लागणार, ही माझी गॅरंटी. व्हिडिओमध्ये अशा काय टिप्स देणार आहे, अशा काय ट्रिक्स देणार आहे की एका व्हिडिओ नंतर तुमच्यामध्ये असा जोश येईल की तुम्ही स्टेजला हावरे होचाल, कधी स्टेजवरती बोलतोय असं होईल तुम्हाला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटची टिप तर जास्त महत्वाची असणार आहे. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि तुम्हाला काय अडचण येते भाषण कला शिकण्यासाठी किंवा भाषण करण्यासाठी, स्टेजवरती बोलण्यासाठी कमेंट करायची. कमेंटची उत्तरं पण तुम्हाला नक्की मिळणार आहेत. तर मी तुम्हाला जसं म्हटलं होतं ना की शंभर टक्के बोलायला शिकणार, म्हटलं तर तुम्ही म्हणत असाल तर शंभर टक्के गॅरंटी काय भानगड आहे, अचानक व्हिडिओमध्ये शंभर टक्के गॅरंटी का देत आहे? रिझन आहे त्याच्या पाठीमागं. कारण होतं काय, प्रॉब्लेम पहिले समजून घेऊया. कारण माझी स्टेज डेअरिंगची सिरीज मी युट्यूबवरती ज्यावेळेस टाकली ना, मी कमेंट वाचत होतो की मी नगरसेवक आहे, मी सरपंच आहे, मला राजकारणामध्ये उतरायचंय, मी शिक्षक आहे पण मला स्टेजवरती बोलता येत नाही, मी कंपनीमध्ये काम करते पण मला बोलता येत नाही, बोलायची इच्छा असते तरी पण मला बोलता येत नाही. हे तुमचे प्रश्न होते. प्लस त्याबरोबर तुम्ही मला प्रॉब्लेम पण सांगितले की ब्लँकच होऊन जातो, त्याच्यावरती पण उत्तर दिलं होतं. छातीच धडधड करते, एक बोलायचं असतं दुसरंच बोलून जातो, हातपाय थरथर कापणं तर साहजिक आहे, सगळ्यांचं होतं, एवढं काय नवीन गोष्ट नाही. आज पण बिना स्क्रिप्टचा व्हिडिओ आहे, म्हणजे मी बिना स्क्रिप्टचेच व्हिडिओ बनवतो. जे मनात येतं ते बोलून टाकायचं. पहिली टिप्स, जे मनात आहे ते बोलून टाकायचं. अशाच डिफॉल्ट टिप्स येतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आता मनात काय असलं पाहिजे, मनात भरभरून नॉलेज असलं पाहिजे, पहिल्यापासूनच सांगत आलेले. पण एक गोष्ट मी तुम्हाला सिंपल समजून सांगतो, एक खूप चांगलं वाक्य मला आजच ऐकायला मिळालं, म्हणलं चला ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून टाका की तुमच्याकडं लाख मोलाची वस्तू असेल, तुमच्याकडे जर लाख मोलाची वस्तू असेल, करोडची वस्तू असेल आणि ती जर तुम्ही लोकांना दाखवलीच नाही तर त्याची किंमत झिरो होऊन जाते. व्यवस्थित ऐका, तुमच्याकडे जर लाख मोलाची वस्तू असेल आणि ती जर लोकांपर्यंत पोहोचलीच नाही, लोकांना दाखवलीच गेली नाही, तर त्याची किंमत मार्केटमध्ये झिरो असते. म्हणून त्या वस्तूची ऍडव्हर्टाइजमेंट आपल्याला करता आली पाहिजे. शब्द व्यवस्थित ऐका. दुसरी टिप काय करता आलं पाहिजे, ऍडव्हर्टाइजमेंट करता आली पाहिजे. फक्त वस्तूची नाही तर स्वतःची पण करता आली पाहिजे. स्वतःला प्रेझेंटेबल बनवता आलं पाहिजे, तर कुठं मार्केटमध्ये आपल्या लाख मोलाच्या नॉलेजची किंमत लोक करायला सुरुवात करतात. आपण प्रेझेंटेबलच होत नाही, स्वतःची ऍडव्हर्टाइजमेंटच करत नाही, लोक तुम्हाला काय ऐकायला येतील? मग लोक ऐकायला पण येऊ द्या, पण आपल्याला बोलायला तर शिकलं पाहिजे अगोदर. मग रिझन पाहिजे. तिसरी टिप काय, स्टेजवरती बोलण्यासाठी रिझन पाहिजे. काय रिझन पाहिजे की मला माझं नॉलेज प्रेझेंट करायचंय, लोकांसमोर पोहोचवायचंय, माझं नॉलेज मला लपवून नाही ठेवायचं, मला स्टेज गाजवायचंय, मला एक चांगलं भाषण कला शिकून जग गाजवायचंय, स्टेज आणि जग गाजवून टाकायचं. तसे छोटे छोटे टिप्स आहे बघा. तिसरी टिप पण सहज बोलता बोलता मी सांगून दिली. लाख मोलाचं नॉलेज समोर घेऊन यायचंय आपल्याला. तुम्ही बघताय आज इंस्टाग्रामवरती एवढी लोक फेमस होतात, कशामुळे? ट्रेंडमध्ये येत आहेत, कशामुळं? प्रेझेंटेबल झाले. एक्झाम्पल सांगतो, आता काय आमचे मित्रच आहेत, हॉटेल तिरंगा तुम्ही ऐकलं असेल. काय केलं त्यांनी, अडखळत बोलत होते सुरुवातीला, नाद करते काय, अडखळत बोलत होते, पण आज बघा, आज त्यांचे फॉलोअर्स वाढत चालले, बिझनेस कसला आहे, भाग्यश्री, आपण फक्त ह्याच्यामध्येच ऐकलं. तुम्ही म्हणताल सर आता मी तसं बोलायला सुरुवात करायची, बोलायला नाही, प्रेझेंटेशन मी म्हणतोय, प्रेझेंटेशन करायला सुरुवात केली, आपल्यापर्यंत ते नाव आलं. आज कितीतरी लोक असतील तुमच्यापैकी की जे त्या हॉटेलला गेले पण नाहीयेत, पण आज हॉटेलचे नाव आपण ऐकून आहोत. कुठल्या कोपऱ्यामध्ये असतं, किंवा तुम्ही जर पाहिलं असेल की महाराष्ट्राच्या बाहेरचे पण काय असे हॉटेल्स आहेत, असे काही लोक आहेत ज्यांना आपण ओळखतोय का, प्रेझेंटेबल झाली आणि प्रेझेंटेबल झाल्यामुळे आपल्या इथं आले लोकांनी डोक्यावरती घेतलं. सेम आपल्याकडे पण असं काय स्किल असतात, नॉलेज असतात, आपण प्रेझेंटच करत नाही, लोकांसमोर पोहोचल कसं. मी पहिल्यापासून म्हणत आलेलो आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, आपल्यामध्ये एक चांगला डान्सर असतो, एक चांगला ऍक्टर असतो, चांगला भाषण करणारा व्यक्ती लपलेला असतो, चांगला कवी असतो, चांगला शायर असतो, लोकांपर्यंत पोहोचतच नाही, मग त्याची व्हॅल्यू कुठेतरी आपली कमी होत जाते. म्हणून स्टेज डेअरिंग मध्ये सगळ्यात महत्वाचं काय, प्रेझेंटेबल होणं. स्टेज सोडू नका, जर चान्स मिळाला उतरायचं, दोन मिनिटं बोलायचं आणि माघारी यायचं. मग ह्यासाठी एक चौथी टिप सांगतो. आतापर्यंत तीन टिप्स सांगितल्या, पहिल्यापासून बघा व्हिडिओ, तुम्हाला टिप्स समजून जातील. चौथी टिप अशी आहे की तुम्ही जर पाहिलं असेल ना, इंटरॅक्शन, पब्लिक इंटरॅक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर वाटत असेल मला कमी वेळामध्ये स्टेज गाजवायचंय, कमी वेळामध्ये स्टेजवरती बोलायला शिकायचंय, तर पब्लिकशी कनेक्ट व्हायला शिका. काय स्वतःचं म्हणणं मानून लगेच पळून नाही जायचं. पब्लिक कनेक्शन जर नसेल तर काही उपयोग नाही तुम्ही स्टेजवरती जाऊन आलेलेच. आपल्याला भाषण करायचंय, लक्षात घ्या. आणि भाषण एकतर्फी नाही झालं पाहिजे, भाषण दुतर्फी झालं पाहिजे. पब्लिकने मान हलवले पाहिजेत, पब्लिकने आवाज केला पाहिजे, पब्लिकने टाळ्या वाजवल्या पाहिजेत, पब्लिकने दाद दिली पाहिजे. त्यावेळेस समजायचं की आपलं भाषण सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणून म्हणलं काय, चौथी टिप मी काय सांगितली, पब्लिकच्या इंटरॅक्शन म्हणजे पब्लिकला इंटरॅक्ट करा. पब्लिकने ज्यावेळेस आता इंटरॅक्ट कसं करायचं हा पण प्रश्न आहे. तुम्ही म्हणता इंटरॅक्शन का, इंटरॅक्ट करा, ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, कसं करायचं कसं करायचं तर गेल्यापासून एक छोटीशी स्माइल देणं पब्लिकला गरजेचं आहे. तुमची माहिती सांगितल्यानंतर प्रश्न विचारायला सुरुवात करा. विद्यार्थी आहेत समोर, कोणत्या प्रकारचं पब्लिक आहे त्या पद्धतीचं प्रश्न तुम्ही विचारू शकता. कितीही मोठं पब्लिक असू दे, लक्ष द्या, एक दोघांना बोलायला संधी दिली बाकीचे अलर्ट होतात. आणि आपलंसं करून घ्या त्यांना की तुमच्यातलाच मी पण एक आहे. एक वाक्य जाऊ द्या, तुमच्यासारखाच मी पण एक आहे. मी तर ज्यावेळेस कॉलेज सेशनला जातो ना, मागची मुलं खूप धिंगाणा करतात, मी त्यांना सांगतो मी पण बँक बेंचर होतो, मी पण तुमच्यासारखाच होतो. आता जर तुम्ही धिंगाणा नाही करायचं तर कधी करायचं? कॉलेज लाईफ एन्जॉय करण्यासाठीच असते, बिनधास्त एन्जॉय करा. पण मी जे तुमच्यासाठी अर्धा तास एक तासाचं सेशन घेणार आहे त्याच्यामध्ये कुठेतरी थोडंसं सिरियस व्हा, तुम्हाला लाईफचं गणित समजून जाईल की लाईफमध्ये थोडासा सिरियसपणा पण का गरजेचा असतो हे समजून जाईल. जिथं हसायचं तिथं हसा, जिथं टाळ्या वाजवायच्या तिथं टाळ्या वाजवा, शायरी असेल तर बिनधास्त कालवा करा, हे सगळे मी परमिशन देऊन टाकतो. पण जिथं सिरियस व्हायचं मी अर्धा अर्धा एक एक तास पूर्ण पब्लिक सिरियस ठेवतो.
का ठेवतो? तर त्यांना त्या विषयाचं भान आणून देतो आणि लोक मग ऐकायला पण सुरुवात करतात. जसं हा पण व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मजा येते, समजते? म्हणून आपल्या भाषणामध्ये मसाला असणं गरजेचं आहे. मसाला म्हणजे काय? सिंपल मसाला भात, त्याच्यामध्ये सगळ्याचीच फोडणी द्यायची. सगळ्याची फोडणी म्हणजे काय? पब्लिक हसलं पण पाहिजे, पब्लिक थोडं रडलं पण पाहिजे, पब्लिक थोडं रागवलं पण पाहिजे आपल्यावरती, किंवा असं काय बोलतोय अचानक हा, मग त्यांना सारांश समजून सांगायचा. पब्लिकनी वाहवा पण केली पाहिजे, पब्लिकनी न सांगता टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आपण नाही म्हणायचं की वाजवा टाळ्या, मी जोक मारणार नाही. पब्लिकला कळतं, पब्लिक हुशार आहे. समोर बसणारे व्यक्ती चांगले ऑडियन्स असतात, जरी चांगले वक्ते नसले तरी, कारण त्यांना चुका लगेच समजतात. आणि खाली बसलेल्या पब्लिकला कधीच वाटत नाही की समोरचा व्यक्ती चुकावा. उलट त्यांना वाटतं की ह्यांनी अजून चांगलं सांगावं, अजून चांगलं सांगावं, अजून चांगलं सांगावं. ते या काय गोष्टी आहेत, तुम्ही म्हणसाल माईक हातात काय घेतलं नाही, तर माईक हातात घेऊनच बोलायचं, डेस्कला पकडून बोलायचं नाही. सहावी टिप, डेस्क पाशी थांबायचं नाही, बाहेर यायचं, माईक हातामध्ये घ्यायचं आणि पूर्ण स्टेजवरती फिरत फिरत बोलायचं. भीती जाते, बॉडी मुवमेंट करते, त्यावेळेस तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. सातवी टिप. फटाफट टिप्स मिळणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. म्हणून तर म्हणलं हा व्हिडिओ बघितल्यानंतर शंभर टक्के बोलायला सुरुवात करणार. काय स्टेजला डेस्कला धरून नाही थांबायचं. ह्याचं काय होतं, कॉन्फिडन्स लोची फिलिंग येते तुम्हाला, किंवा समोरच्याला पण वाटतं कॉन्फिडन्स थोडासा लो आहे. स्टेज सोडायचं, बिंदास फिरत फिरत बोलायचं, ब्लड सर्क्युलेशन आपलं नॉर्मल राहतं, त्याच्यामुळे काय होतं, भीती निघून जाते. आणि भीती निघून गेल्यामुळे तुम्हाला अजून कॉन्फिडन्स येतो, तुम्ही आवाज अजून वाढतो, पब्लिकशी इंटरॅक्शन वाढतं. आणि काय होतं की बॉडी लँग्वेज खूप इम्पॉर्टंट असते ना, तुम्ही मुवमेंट करत असता त्यावेळेस अजून पब्लिक लक्ष देतं, कॉन्सन्ट्रेट तुमच्याकडे करत राहतं. आता पुढची टिप्स समजून घ्या. जर तुम्ही पहिल्यांदा स्टेजवरती उतरत असाल, बिंदास पॉईंट लिहून घेऊन जा. हे मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आठवत नसेल तर छोटे छोटे पॉईंट लिहून घ्या. कॉपी ज्याला म्हणतो ना आपण, करा सुरुवातीला, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला महत्वाचं काय, आता स्टेजवरती उभं राहणं महत्वाचं आहे, सुरुवात करणं महत्वाचं आहे. कारण आपण सुरुवातच करत नाही, फक्त खाली बसून मनामध्ये विचार येतो, राव, जायला पाहिजे होतं, जायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं, त्याच्यापेक्षा मी चांगलं बोललो असतो, त्याच्यापेक्षा मी चांगलं नाचलं असतं, त्याच्यापेक्षा मी चांगलं गाणं म्हटलं असतं, त्याच्यापेक्षा मी चांगली शायरी किंवा कविता केली असती, पण मी गेलोच नाही. पहिलं वाक्य आठवा, लाख मोलाचं नॉलेज असून उपयोग नाही, प्रेझेंट नाही करता आलं त्याची व्हॅल्यू शून्य होते. पुढची टिप्स समजून घ्या, ही आठवी टिप्स आहे. स्टेज मिळालं, चान्स मिळालं, उठायचं, स्टेजवरती जायचं. काय बोलायचं, कसं बोलायचं बघू स्टेजवरती गेल्यानंतर. काय व्हायचं ते होते. आपण नाही का ज्यावेळेस ऑप्शन राहत नाही ना, आपण काय म्हणतो, शेवटचं ऑप्शन, काय व्हायचं ते होते. वाट लागायची ना, अशी वाट लागेल, तशी वाट लागेल, शंभर टक्के वाट लावून येईल स्टेजवरती, पण स्टेजवरती आज जाऊनच येईल. पहिलं पाऊल तुमचं झालं स्टेजवरती बोलण्याचं. हसू द्या लोक, चुका समजतील आणि एक कॉन्फिडन्स येईल की अरे पहिल्यांदा गेलो होतो, दुसऱ्याच प्रिपरेशन करायला मदत मिळते. लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादा क्रिकेटर मैदानावरती उतरतो ना, पहिल्यांदा मैदान बघतो कसं आहे, मग मैदानात, मग क्रिकेट खेळायला उतरतो. सेम स्टेजवरती जाऊन तुम्ही स्टेज बघितलं, माघारायला नेक्स्ट टाइम कळले की स्टेजवरती जाताना मी काय केलं पाहिजे. नववी टिप्स तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. तुमच्या भाषणामध्ये सुरुवातीपासून एंड पर्यंत असं भाषण केलं पाहिजे, वरती खाली वरती खाली, म्हणजे स्विच झाला पाहिजे. तुम्ही कंटिन्यू एका लयात, एका आवाजात, एकाच त्याला म्हणतो ना की एकाच विषयावरती भाषण लांबवायचं नाही. कधी तुमची शायरी येऊ द्या, कधी पंचेस येऊ द्या, कधी जोक येऊ द्या, कधी पूर्णपणे जे कंटेंट असतो तो कंटेंट तुमचा मध्यांक येऊ द्या त्याच्यामध्ये, तुमचा विषय येऊ द्या त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी step by step by step तुमच्या आल्या पाहिजेत. त्याचा एक चार्ट बनवा की मला कधी कुठं काय बनायचं. एक चार्ट येऊ द्या की मला कधी कुठं आणि कसं बोलायचं. आता पुढचं तुम्हाला सांगतो की ही आपली नववी टिप असणार आहे. नवव्या टिपमध्ये आता टिप्स थोड्या पुढे मागं होतील, आकडे पुढे मागं होतील, पण टिप्स म्हणून समजून घ्या, आकडे मोजत बसू नका. पुढे गेल्यानंतर काय करायचं की सुरुवात आणि एंड टॉपलाच झाला पाहिजे. सुरुवात आणि एंड टॉपलाच झाला पाहिजे, तिथं आवाज कमी नाही झाला पाहिजे. बऱ्याच जणांचं असं होतं की भाषण लय जोशात सुरुवात करतात आणि एंडिंग एवढी किरकोळ करून जातात की लोकांवरती इम्प्रेशनच पडत नाही. म्हणजे भाषण चालू झाल्यानंतर संपेपर्यंत पब्लिक निम्मार्ध निघून गेलेलं असतं. का? तुमचं भाषण तर टॉपला चालू झालं होतं, पण एंड तुम्हाला करता नाही आला किंवा मध्यांक नीट सांगता नाही आला, म्हणून पब्लिक उठायला सुरुवात केली आणि पब्लिक निघून गेलं. नाही निघून गेलं पाहिजे. पब्लिकवर तर बाहेरचं पण आत आलं पाहिजे. सर आतमध्ये चाललंय काय नक्की, एवढे का हसतायत लोक, एवढे का शांत लोक झालेत, एवढा एवढा हॉल का शांत आहे, नक्कीच काहीतरी सिरियस विषय चाललाय, पण नक्कीच हा माणूस काहीतरी चांगलं सांगतोय. याच पद्धतीने झालं पाहिजे. माझ्या सेमिनारला हा अनुभव मी घेतलेला आहे. ज्यावेळेस माझं सेशन चालू होतं ना, लोक पहिल्यांदा तर ऐकायच्या अगोदर उठून जायला सुरुवात करतात, पण ज्यावेळेस भाषण चालू होतं ना, माझं सेमिनार चालू होतं, मी बसलेल्यांना सांगतो बाहेरची पण आतमध्ये येणार, तुम्ही फक्त सपोर्ट करा, तुम्ही फक्त टाळ्या वाजवा, तुम्ही फक्त आवाज द्या, आवडलं तर शंभर टक्के टाळ्या वाजवा. मग टाळ्याच अशा वाजतात, आवाजच असा येतो, बाहेर पळून गेलेले विद्यार्थी परत येऊन डोकवतात, नक्की झालंय काय, काय चाललंय काय, आपण मिस तर काय केलं नाही ना, येऊन परत बसतात. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. म्हणून भाषण असं बनवायचंय तगडच, छोटं स्टेज मोठं स्टेज डझंट मॅटर, स्टेज हे स्टेज असतं, त्यामुळे छोटं मोठं करणं, माझा छोटं भाषण मी कमी तयारी करतो नाही, पब्लिक वाढीव असू शकतं, समजतंय, इंटेलिजंट असू शकतं किंवा सिरियस असू शकतं किंवा चेस्टवर घेणार असू शकतं. आपली तयारी तगडीच ठेवायची, छोटं किंवा मोठं डझंट मॅटर. तर तयारी तगडी ठेवून जायचं स्टेजवरती, ही आपली दहावी टिप्स. त्यामुळे तुम्हाला सांगतो की ह्या ज्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, मला नाही वाटत कोणी स्टेजवरती जाण्यासाठी घाबरल. व्हिडिओ छोटासा आहे पण टिप्स खूप महत्वाचे आहेत, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, एक एक टिप्स लिहून घ्या, व्हिडिओ परत परत बघा आणि स्टेजवरती उतरा. नाही स्टेज गाजवलं तर चॅलेंज आहे माझं तुम्हाला, तुम्ही कुठलंही स्टेज गाजवूनच खाली येणार, ही माझी गॅरंटी आहे. अजून काय प्रश्न असतील ना कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की त्याची तुम्हाला उत्तरं मिळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपले येत राहणार आहेत. Be perfect, let's begin.